आज ना तर आजच्या ब्लॉगमध्ये मी ताईंच्या घराचं होम टूर करणार आहे, म्हणजे माझ्या नंदेच्या घराचं. बऱ्याच वेळा मी ताईंच्या घरी आले, फक्त तुम्हाला असं आम्ही जिथं बसलो हॉल म्हणा, किचन म्हणा, असं दिसलेलं होतं. प्रॉपर असं होम टूर करताच आलं नाही. जेव्हा आम्ही यात्रेला वगैरे येतो जत यायला मला, त्यावेळेस गडबडने येतो, गडबडने जातो. घरात काहीतरी काय असतं, बनवायचं तर असतं, खायचं असतं. आणि विशेष म्हणजे जतला आले की आमचे भाऊ म्हणजे सानिकाचे पप्पा, त्यांची एक फरमाईश असते. कशाची असते?
Mutton, chicken.
हां, मटन चिकन खूप आवडतं भाऊंना, खास करून मग माझ्या हातचं, आणि मुलांना पण लय आवडते. मग आज मी तरी विचार केला गाडीत आज कुठला वार आहे <laughs> आणि सकाळी एवढा आहे ना फराळाचं करून आले, एकादश लक्षात नाही, परत माझ्या लक्षात आलं एकादशी पण आहे आणि भाऊंची पण आज शाळा आहे.
एकादशी आहे.
तर सानिकाचे पप्पा काय करतात सानिका सांगतात, मध्ये बरेच असं कमेंट येत होते, तर सानिका सांगते.
टीचर आहेत ते, सोनार सिद्ध विद्यालय वायफळला.
मुख्याध्यापक.
हा, मुख्याध्यापक आहेत.
मुख्याध्यापक आहेत भाऊ. तर त्यांची पण शाळा कालच्यापासून सुरू झालेत, भाऊ गेले शाळेला. आणि माझा भाचा आहे का तो पण आता 2:30-3 वाजता येईल. आणि सानिका श्रुतिका तर आहेत, आणि सानिकाचं पण आता कॉलेज चालू होईल.
हा, थोडा दिवसात होईल सुरू. पुढच्या आठवड्यात होईल.
अर्धा दिवस पुढच्या आठवड्यात म्हणजे सानू पण जाते मग हॉस्टेलचं खायला आपलं. म्हणून म्हटलं छानपैकी आता होम टूर पण करायला येते आणि दुसरी गोष्ट सरप्राईज पण द्यायला येते. आणि अचानक ठरलेला हा प्लॅन आहे, तर वाया न घालवता आज प्रॉपर एकदम निवांत शांतपणे ताईच्या घराची होम टूर देणार आहे. अक्षरशः बाहेर जाऊन बाहेरचं घराचं लुक कसं आहे, कुठली कुठली झाडं लावलेत कमी म्हणजे जागेमध्ये, ते सगळं दाखवू आपण. तर चला तर होम टूर करायला घेऊया. तर हे आहे चेरी. तर ताईंच्या घराच्या समोर आहे असं भलं मोठं चेरीचं झाड. हे बघा, भरपूर असे फळं लागले चेरीचे ह्याला, लाल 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 लाल. आता ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसते का नाही मला माहीत नाही. तर असं चेरीचं झाड आहे आणि ह्याच्यामध्येच आलेगावातलं दिलेलंच मोगरं आहे, आलेगावातलं दिलेलंच जास्वंदीचं झाड आहे. सानू इथं ऊन पडते, 2-3 वांग्याची झाडं ती लावा असं. बघा इथं जागा आहे की. आणि भाऊंनी असं छान कंपाऊंड करून घेतलंय, रस्त्यावरती येते नाही सगळं, तर कोरफड वगैरे लावलंय. तर हे मस्त चेरीचं झाड आणि त्यांच्या घराच्या जवळचं असं परिसर आहे बरं का, त्यांच्या घराच्या शेजारीच. आणि इकडं पण भरपूर पाऊस पडलाय. आणि भाच्याचं नाव आहे घराला सार्थक असं घराचं नाव आहे. पूर्ण घर झाडामुळे अजिबात येत नाही, अर्धवट दिसते. चला सानूचं होम टूर करूया घराचं. चला आता सानू आमचं करणार आता स्वागत. चला thank you. तर चला दाखवू. तर हे आहे वरती जाण्यासाठी टेरेसवरती, आणि इथं एक इमर्जन्सी टॉयलेट वगैरे आहे आणि थोडंसं स्पेस आहे, तर जाऊन दाखवूच. छान आहे. आणि इथं चप्पल स्टँड जे काय आपल्याला लागत नाही वगैरे अशा काही गोष्टी आहेत, कॉमन आहे हे. आणि बाथरूम, आणि इथं वरती जाण्यासाठी आपलं जिना वगैरे. मी काय तर नाही जात वरती, पण इथून आपलं एंट्री घ्यायची. आणि इथं आहे तुळस, तर आपण खालीच जाऊन दाखवू.
आणि अशी काही झाडे वगैरे लावलेत ताईंनी, मस्त तुळस. तर नुकतंच ह्यांनी थोडंसं बांधकाम केलेलं आहे, असं भिंत वाढवून घेतले ताईंनी. तर असं आहे इथलं सगळं. कुंड्या आहेत फुलांचे, झाडांचे वगैरे. पेरूचं झाड आत्ता लावलं पेरू सानू?
कुठला?
हा पेरू हा.
हा, नाही, आधीच लावलेलं आहे ते.
हो का? आणि असे झाडं लावलेत. आत्ता सुरुवात झाली झाडांची ना, पावसाळा पण आत्ता चालू झालाय, त्यामुळे झाडं चांगलं येतात का नाही? छान. तर इतकं ना आपलं पार्किंगची इथं एवढी सोय आहे. विटा राहिलेल्या विटा, बांधकाम काय काय त्यांचं चालू आहे नवीन. तर हे मेन दरवाजा आहे. तर आता सानू उघडतेल्या. चला जाऊया सानूच्या घरी. आणि सानू ना स्वतःच्या हाताने कधी काढले सानू?
कालच काढले हे नक्षी. हे लय दिवस झाले, हे काल काढले.
हा, तर सानू आमचे खूप छान स्केच काढतात, पेंटिंग, रांगोळी, बोलायचं नाद करायचं काम नाही. तर मस्त असं
शुभ लाभ पण ते कालच लिहिलं.
हे का शुभलाभ वगैरे सानून लिहिले, मस्त लेपन केले बरं का हे छान मस्त. आणि चला ताईंच्या जाऊ घरी, आधी महाराजांचं दर्शन. आणि विशेष म्हणजे महाराजांना सुद्धा पेंट कोण केलंय? सानून केलंय. तुम्ही द्या माहिती आता तुमच्या घराची.
काय देऊ आता माहिती, सगळं माहितच आहे.
<laughs> अरे आपले खूप छान छान नवीन सबस्क्रायबर आहे सानू मामीच्या आपल्या.
सांगितलंय. आहे शिवाजी महाराज आहे, त्यांना पेंट मी खूप दिवस झालं केलंय.
स्वतः केलंय.
हा, आणि ह्या फ्रेम्स आहेत, हे मामाने सार्थकला दिलतं बर्थडे.
आणि आम्ही दिलेलं.
हा, आणि हे मागची फ्रेम मी दिलती मम्मी पप्पाला अॅनिव्हर्सरीला.
आणि हे सानून गिफ्ट दिलेलं आहे. आणि किती छान बारकाईनं पेंटिंग केले, बारकाईनं, कुठंच तुम्हाला चुका दिसणार नाही, कुठंच नाही. हे का साधं काम आहे का हे सगळं व्यवस्थित करायचं इथं वेगळं. आणि एवढं कलर तरी कधी आणला म्हणते मी
असंच ते ह्याला करायला आणलेलं तेव्हा तुळशीला.
त्यावेळेस ना. आणि माझा भाचा ना लहानपणी जाहिरातीतलं बाळ दिसत होतं त्यावेळेस आम्ही सार्थकची अबॅकस मधले.
आणि हे त्याची ट्रॉफी आहे अबॅकस मधली, First prize.
खूप हुशार आहे तिन्ही भाची माझे बाबा, नाद नाही त्यांचा. आणि हॉलमध्ये अशा त्या दोन प्रशस्त खिडक्या आहेत आणि असं सोफा, TV युनिटचं बनवायचंय पण सावकाश सावकाश. इथं छान TV आहे, आपलं फॅन वगैरे. तर हे आहे आपलं हॉल बघा, हे आहे आपलं ताईंचं हॉल. तर आपण जाऊ आता इकडे. तर हा मधला पेस आहे, जसं की आपलं दोन्ही बाथरूम्स आहेत. तर बाथरूम काय दाखवायची गरज नाही. आणि इथं ड्रेसिंग टेबल घ्यायची काही गरज नाही. इथं पण सगळं असं मेकअपचं साहित्य इथलं इथं जरी केलं तर चालते. वॉश बेसिन वगैरे आहे. आणि इथं पण छान लाईट वगैरे आहे बघा. असं आहे इथं ताईंचं ड्रेसिंग टेबल आणि आपलं हातबीत वॉश करायला. तर थेट आता जाऊ किचनमध्ये. तर ताई आणि सानू, सानू आल्या की सुट्टीला सानू पण किचन सांभाळतात. तर किचन आम्ही आलो म्हणून जरा काय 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 इथं झालंय समजून घ्या. प्रत्येकाच्या घरी असतोय स्वयंपाक वगैरे बनवलेलं. आणि तूप जरा सांडलंय आम्ही येताना, <laughs> तुपाचा डबा आम्ही असंच ठेवले गाडीत, थोडंसं आदळलं गेले तूप, ते आता आम्ही नंतर काढू.
तर अशा ट्रॉल्या वगैरे आहेत. कढीपत्ता आणलेला आलेगावातून येताना. कढीपत्त्याला पण बरंच तूप लागलं. ताईने आता ह्याला धुवून ठेवले, ह्याला उन्हाला लावायचं थोडंसं, म्हणजे पाण्यात राहू द्या म्हटलं ताई, जसं की तूप निघून जाईल. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आणि असे ट्रॉल्या वगैरे आहेत किचनमध्ये मस्त, एक नंबर असे ट्रॉल्या. परत इथे एक आपली खिडकी आहे आणि ताईंचं असं किचन आणि फ्रीज. विशेष म्हणजे देशी लसूण आणि गिरणी आहे आपल्यासारखी. आणि इथं आहे आपलं मंदिर. तर मंदिर आहे ना ताईंना बनवून घ्यायचं आहे तोपर्यंत. आणि मंदिर बनवलं ना त्यावेळेस आपण मंदिरचं पण दाखवूया. आणि त्यांचं आहे असं मंदिर. तर किचन भरपूर मोठं आहे, एक डायनिंग टेबल सहज बसू शकते की नाही. आणि इकडे मगाशी मी तुम्हाला दाखवलं ते पाठीमागं भांडे घासायचं वगैरे आहे, ते कुंड्या वगैरे होते तिथं. तर आता जाऊ सानू श्रुतीच्या स्टडी रूममध्ये. बेडरूम पण म्हणायला येत नाही, स्टडी रूम. तर असं आहे बेडरूम. तर इथे एक आपलं खिडकी येते. इतके अभ्यासू मुलं आहेत बाबा खूप. आणि ह्यांना पर्सेंटेज पण विचारायचं काम नाही, इतकं असतं ह्यांना. आणि बघू शकता तर ह्यांचं ना दुसरं तुम्हाला काही तुम्हाला फालतूक दिसणार नाही, सगळं अभ्यासाचं, सगळं सगळं A to Z अभ्यासाचं आहे. आणि मी आणि ताई जतमध्ये खरेदी केलेल्या कुंड्या, आम्ही जे काय जतच्या यात्रेत घेऊ दोघे सेम टू सेम घेतो मी आणि ताई. आणि ही कुंडी कुणी तयार केली?
मी.
सानू. सानूला लय नाद आहे. सानूनं छान अशी कुंडी तयार केली.
आणि श्रुतीची ट्रॉफी टेन्थला फर्स्ट आलती ती.
आणि कशाबद्दल मिळालेले टेंटला का?
हा.
तर ही श्रुतूची ट्रॉफी आहे.
तिथे वरती पण आहे. तिच्याच आहे त्या.
बापरे, श्रुतूच आहेत का?
हो.
श्रुतूच्या ट्रॉफ्याच ट्रॉफ्या. आणि ह्या दोघींसाठी मेकअप करण्यासाठी असं ड्रेसिंग टेबल छान. तर अशी आहे मुलींची बेडरूम. आणि चला बाहेर जाऊ, तर ताईंची बेडरूम दाखवूया लगेच चिटकून.
तिथलं थोडंच बघितलं.
आई आपल्या झोपल्यात, आईंना झोपू द्या. आणि हे विषय जे आहे ना तोरण, हे ताईंनी स्वतःच्या हाताने बनवलेले, दोन पोपट मस्त केले. आणि हे आहे बेडरूम आणि हे बेड मस्त. आणि इथे एक खिडकी येते, खिडकी लावलोय आम्ही कारण की आतमध्ये एकदम खूप प्रकाश येतोय. आणि आपलं प्रॉपर कपडे वगैरे व्यवस्थित लावलेले आहेत घडी करून. आणि ताईंच्या लग्नात दिलेलं हे कपाट. इथं पण ट्रॉफी आहेत बाई. कुणाची ट्रॉफी आहे ते सानू?
एक मम्मीची, एक श्रुतीची.
मम्मीची?
हा, तिथे मध्ये काय तर होतं ना गेट टुगेदर, तेव्हा द्यायचे.
हा हा. आणि सानिकाच्या मम्मीचं शिक्षण सांगा, गेट टुगेदरवर लक्षात आलं. ताईंचं पण आमच्या D.Ed झालेलं आहे, पण ताईंनी जॉब केलाच नाही, तर ताईंचं पण D.Ed झालंय.
डीएड झालं.
हे ताईंचे आहे सासू सासरे.
आणि ते पण मीच केले ते.
हे हे तुम्ही बनवलंय?
हा, हे दोन.
अरे बापरे, कधी बनवलं एवढ्या अभ्यासात ना सानू?
ते आधी बनवले टेन्थ.
तर श्रुतून असं बनवलेलं फ्लॉवर पार्ट्स आहेत आणि जे काय आपलं इलेक्ट्रिकचं साहित्य जे लागत नाही ते असं वरती ठेवलंय. कॉमन नाही, सगळ्यांच्या घरी असते, काय अडचण नाही. तर असं हॉल वगैरे आहे. आई आमचे आराम करतात निवांत, तर आईंना करू दे आराम. श्रुत आपलं छान झाडा लागल्या त्या. <laughs> ह्यांना बोलायचं माहित नाही, ह्यांना बोलायला येत नाही, फक्त अभ्यास करायला येते. <laughs> असं आहे आमच्या ताईंचं प्रॉपर पूर्ण घर. आणि विशेष म्हणजे मला वाटतं 1-2 वर्ष झाले असतील घर घेऊन. त्यामुळं कसं जास्तीचं असं म्हणजे जास्त गच्च भरणार नाही आहे. माझ्या तर मते काय माहिती आहे का, हे वस्तू ते वस्तू, घर जो म्हणजे छोटं असलं की माणूस कसं ॲडजस्ट करतं, पण मोठं असलं की परत ते हे हे पाहिजे ते पाहिजे अपेक्षा वाढतात. मग मी काय म्हणते, घराचं नोकर होण्यापेक्षा घर आपलं असावं असं वाटतंय. नोकर म्हणजे काय, घरात जास्त वस्तू असल्या, जास्तीचं सामान असलं की दिवसभर पुसापुशी करा, झाडाझाडी करा, दिवसभर त्यातच मग आपण गुंतून जातो. त्यापेक्षा घर मोठं आणि तेवढं जितकं मोजकं सामान आपल्याला लागतं का तितकंच ठेवावं असं तर मला वाटतं बरं का, अगदी सुटसुटीत असं. तर ताईंचं असं मला जर प्रॉपर सुटसुटीत असं वाटतंय. फक्त त्यांचं राहिलं ते TV unit वगैरे तर बनवून घेतील सावकाश सावकाश. आजकाल ना शिक्षणाला जास्त महत्त्व आहे. जास्तीचं घरात न न लागणाऱ्या वस्तू जर घेत बसलं तर मुलांचं चांगलं चांगलं शिक्षण होत नाही. आणि प्रॉपर हुशार असं माझे दोन्ही तिन्ही म्हणजे जे माझे भाचा आणि दोन भाचे आहेत का, भरपूर असे हुशार आहेत. त्यांचं शिक्षणाकडे जास्त लक्ष आहे आणि ताईंचं आणि भाऊंचं पण त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष आहे. तर असं आहे बरं का आमच्या ताईंचं घर. तर कसं वाटलं, प्रॉपर होम टूर केले बरं का मी. जावेच्या घराच्या नंतर नंदेच्या घरची टूर तर व्हायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं चला आता निवांत वेळ आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही घरातून फुल्ल जेवून आलेलो आणि जत आणि आलेगावमध्ये जास्तीचे काही अंतर नाही, एक पाऊण तास अर्धा तास इतका लागतो. आई पण फराळ करून आलेले. म्हटलं आता 4-5 वाजता काय तर नॉर्मल खाऊन आपलं आपलं आपल्या आपल्या घरी निघावं असं म्हटलं. आता श्रुतूचं तर काम झाले, त्यांना जे गिफ्ट द्यायचं होतं ते गिफ्ट दिले. आई आता थोडंसं आराम करतात, तर आम्ही पण थोडंसं गप्पा मारतात आहे, तर बसणार आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला सानू बाय करा, चला बाय बाय.